नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. तर मित्रांनो, हा प्रोमो असं दाखवत आहे की नागराजने त्याच्या रूममध्ये एक मोबाईल लपवून ठेवला होता. त्यामध्ये त्याने शूटिंग ऑन करून ठेवली होती, जेणेकरून प्रतिमाला कोण त्रास देत आहे किंवा प्रतिमाला काही भास होत आहेत का हे पाहण्यासाठी. तर त्यामध्ये चक्क नागराजसारखा व्यक्ती रुमाल बांधून आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरती उशी दाबण्याचा प्रयत्न करत होता, तिला मारण्याचा प्रयत्न करत होता. या गोष्टीचा खुलासा जो आहे तो आता या ठिकाणी रविराजने केलेला आहे मित्रांनो. आणि रविराज आता पुढे नक्की काय करतोय, नागराजचे कसे हाल करतोय पाहणं चॅलेंजिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात हे पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.